काँग्रेस पक्षानं जाहीर केली उमेदवारांची पहिली यादी. प्रांताध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या राज्य निवड मंडळाच्या बैठकीमध्ये घेण्यात आलेल्या निर्णयानुसार Solapur महानगरपालिकेसाठी काँग्रेस पक्षाचे खालील उमेदवार निश्चित करण्यात आले आहेत. प्रभाग क्रमांक 9 अ दत्तू नागप्पा बंदपट्टे, प्रभाग क्रमांक 14 ब शोहेब अनिसुर रहमान महागमी, प्रभाग क्रमांक 14 ड बागवान खलिफा नसीम अहमद बशीर अहमद, प्रभाग क्रमांक 16 ब फिरदोस मोलाली पटेल, प्रभाग क्रमांक 16 क सीमा मनोज यलगुरवार, प्रभाग क्रमांक 16 ड नरसिंग नरसप्पा कोळी, प्रभाग क्रमांक 20 अ अनुराधा सुधाकर काटकर, प्रभाग क्रमांक 22 अ संजय चन्नवीरप्पा हेमगड्डी, प्रभाग क्रमांक 22 क राजनंदा गणेश डोंगरे, प्रभाग क्रमांक 23 ब दीपाली सागर शहा, प्रभाग क्रमांक 11 ड धोंडप्पा गोविंदप्पा तोरणगी, प्रभाग क्रमांक 15 ब सबा परवीन आरिफ शेख, प्रभाग क्रमांक 15 क चेतन पंडित नरोटे, प्रभाग क्रमांक 15 ड मनीष नितीन व्यवहारे, प्रभाग क्रमांक 17 अ शुभांगी विश्वजित लिंगराज, प्रभाग क्रमांक 17 ब परशुराम छोटूसिंग सातारवाले, प्रभाग क्रमांक 17 ब परशुराम छोटूसिंग सतारवाले, प्रभाग क्रमांक 17 ड वहीद अब्दुल गफूर विजापुरे, प्रभाग क्रमांक 21 अ प्रतीक्षा प्रवीण निकाळजे, प्रभाग क्रमांक 21 क किरण शीतलकुमार टेकाळे, प्रभाग क्रमांक 21 ड रियाज इब्राहिम हुंडेकरी.
शेळगीतील महेश थोबडे नगरात लॉर्ड्स डेव्हलपर घेऊन येत आहेत शिवयोगी रेसिडेन्सी. वास्तुशास्त्रानुसार गृहनिर्माण आणि राहण्याचं संपूर्ण समाधान. 2 BHK premier luxurious flats. संपर्क Mohan Sachdev, mobile 7020097987. Nitesh Sachdev, mobile 8888006692. Builders and developers, Lords Developers. पत्ता शिवयोगी रेसिडेन्सी, प्लॉट नंबर 4 आणि 5, महेश थोबडे नगर, शेळगी, Solapur.